घरकुलाचे थकीत हफ्ते देण्याची मागणीसाठी लाभार्थ्यांचे महागाव तहसील कार्यालय येथे उपोषण. महागाव नगरपंचायतकडून प्रधानमंत्री आवास योजनेतील अनेक घरकुल लाभार्थ्यांना अखेरचे व सुरुवातीचे हफ्ते मिळाले नाही. याबाबत लाभार्थ्यांनी अनेक वेळा आंदोलने केली, उपोषणे केली, मात्र थकीत हफ्ते मिळाले नाही. दिनांक 26 जानेवारीपर्यंत थकीत हफ्ते न मिळाल्यास 27 जानेवारीपासून तहसील कार्यालयात साखळी उपोषण करण्याचा इशारा लाभार्थ्यांनी दिला होता. अखेर निवेदन देऊनही घरकुलाचे थकीत हफ्ते न मिळाल्याने आज दिनांक 27 जानेवारीपासून सामाजिक कार्यकर्ते शरदचंद्र डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली.
महागाव शहरातील प्रधानमंत्री योजनेअंतर्गत जे घरकुल मंजूर झालेले आहेत 2018ला, त्यांना आतापर्यंत नगरपालिकेच्या वतीनं हप्ते टाकत नाही आणि CO साहेब याबाबतीत दखल पण घेत नाही. अनेक वेळा निवेदनं दिले, या अगोदर पण उपोषण केले, परंतु दखल घेतल्या जात नाही. स्थानिक कार्यकर्त्यांना सुद्धा विचारपूस केली, पदाधिकाऱ्यांना, त्यांचंसुद्धा याबाबतीत दुर्लक्ष चालू आहे. म्हणून आमची आपल्यामार्फत मागणी आहे की आमचे घरकुलाचे हप्ते द्यावे. कर्ज काड्या इकून, सोनं नाणं विकून हे सगळं घरकुल पूर्ण केलेले आहेत. पूर्ण केल्याचे फोटो पण दिलेले आहेत, बाकीचे पण कागदपत्र दिलेले आहेत, परंतु आमचे घरकुलाचे पैसे 2018पासून आतापर्यंत टाकलेले नाहीत. आमची प्रशासन विनंती आहे की आम्ही पैसे नाही तो उपोषण पाडणार नाही.